नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषा सुद्धा सादर करत असतो. मित्रांनो, आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे महात्मा फुले यांच्या कार्यावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. महात्मा फुले यांचा जन्म कधी आणि कुठे झाला? मित्रांनो, महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी pune येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. महात्मा फुले यांचे मूळचे आडनाव काय होते? मित्रांनो, pune जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातला खानवली गाव हा फुलेंच्या पूर्वजांचा मूळ गाव. ज्योतिबांचे आजोबा शेटीबा गोरे माधवराव पेशव्यांच्या दरबारात सजावटीचे काम करत असत. त्यामुळे पेशव्यांनी त्यांना 35 एकर जमीन फुलांच्या व्यवसायासाठी दिली होती. या फुलांच्या व्यवसायामुळे गोरे घराण्याला फुले म्हणून ओळखले जाऊ लागले. ज्योतिरावांचे वडील गोविंदराव मळ्यात काम करत आणि भाजीपाला विकण्यासाठी पुण्यात दुकान चालवत असत. महात्मा फुले यांच्या पत्नी कोण होत्या? मित्रांनो, त्या काळी बालविवाहाची प्रथा होती. 8व्या 10व्या वर्षी मुलींची लग्ने होत आणि 12व्या 14व्या वर्षी मुलांची लग्ने होत. ज्योतिरावांचे लग्न 13व्या वर्षी झाले. पुण्याजवळील धनकवडी गावातील झगडे पाटील यांची 8 वर्षांची मुलगी सावित्रीबाई या त्यांच्या पत्नी झाल्या. सावित्रीबाईंनी मोठ्या निष्ठेने आयुष्यभर ज्योतिबांच्या कार्यात त्यांची साथ दिली. महात्मा फुले यांचे शिक्षण कोणत्या शाळेत झाले?
मित्रांनो, ज्योतिबाचे वडील गोविंदराव यांनी आपल्या मुलाला वयाच्या 7व्या वर्षी प्राथमिक मराठी शाळेत घातले. ज्योतीने प्राथमिक शाळेतला अभ्यास पूर्ण केला. त्याला चांगले लिहिता वाचता येऊ लागले, हिशेबसुद्धा येऊ लागले. तेव्हा हा शिकून काय करणार असे म्हणत गोविंदरावांच्या दुकानातील ब्राह्मण कारकुनाने ज्योतिबांना शाळेतून काढावे असा सल्ला गोविंदरावांना दिला. या ब्राह्मण कारकुनाच्या सल्ल्यामुळे गोविंदरावांनी ज्योतिबाला शाळेतून काढले आणि त्याला भाजीपाल्याच्या मळ्यात कामाला लावले. नंतर त्यांच्या शेजारी लिजिट नावाचे एक ख्रिस्ती धर्मोपदेशक राहत होते. त्यांनी ज्योतिबाला अधिक शिक्षणाची आवश्यकता असल्याचे गोविंदरावांना सांगितले. त्याप्रमाणे गोविंदरावांनी 1841मध्ये ज्योतिबाला वयाच्या 14व्या वर्षी एका स्कॉटिश मिशनच्या शाळेत घातले. महात्मा फुले यांच्या मनावर कोणत्या पुस्तकाचा परिणाम झाला? मित्रांनो, स्कॉटिश मिशनच्या शाळेत ज्योतिबा यांना मानवी हक्क व कर्तव्यासंबंधी विचार प्राप्त झाले. त्यांनी शिवाजी महाराज, जॉर्ज वॉशिंग्टन यांची चरित्रे वाचली. त्यांच्या मनावर खोलवर परिणाम करणारे पुस्तक म्हणजे थॉमस पेन यांचे राईट्स ऑफ मॅन हे पुस्तक. या पुस्तकात फ्रेंच राज्यक्रांतीला पाठिंबा देताना प्रत्येकाला समान हक्क असतात असे ठामपणे प्रतिपादन केले आहे आणि असे म्हटले आहे की जेव्हा सरकार आपल्या लोकांच्या नैसर्गिक हक्कांचे रक्षण करत नाही तेव्हा राज्यक्रांती होणे अपरिहार्य असते. आपल्या शालेय जीवनात ज्योतिबा फुले यांचे ब्राह्मण मित्र कोण होते? मित्रांनो, आपल्या विद्यार्थी काळात ज्योतिबांची सदाशिव बल्लाळ गोवंडे यांच्याशी मैत्री जडली. गोवंडे हे ब्राह्मण होते. यांच्यासोबतच ज्योतिबांनी अनेक पुस्तके वाचली. ज्योतिबांनी कोणत्या खेळात विशेष प्रावीण्य मिळवले होते? मित्रांनो, ध्येयसिद्धीसाठी आणि उच्चतम जीवन जगण्यासाठी शारीरिक सामर्थ्य आवश्यक असते हे ज्योतिबा आणि त्यांच्या मित्रास कळले होते. ज्योतिबा आणि त्यांचा मित्र लहुजीबुवा मांग या अस्पृश्य समाजातील गृहस्थांकडे दांडपट्टा, तलवार आणि नेमबाजी शिकत असत. ज्योतिबा दांडपट्टा चालवण्यात अत्यंत प्रवीण होते. त्यांचा दांडपट्ट्याचा खेळ पाहण्याकरता लोकांची झुंबड उडत असे.
ज्योतिबांच्या जीवनाला नव्या विचारांची कलाटणी कोणत्या प्रसंगाने मिळाली? मित्रांनो, एकदा ज्योतिबांना एका ब्राह्मण स्नेहाच्या लग्नाचे आमंत्रण आले. ज्योतिबा त्या लग्नास गेले. नवरा मुलगा नवरीकडे वऱ्हाडी मंडळीसहित मिरवत जात होता. त्या ज्योतिबांना पाहून काही ब्राह्मणांच्या ही गोष्ट लक्षात आली की एक ब्राह्मणेतर व्यक्ती या मिरवणुकीत चालला आहे. तेव्हा एक गर्विष्ठ ब्राह्मण ज्योतीवर खेकसून म्हणाला, अरे तू आमच्या बरोबरीने या मिरवणुकीत कसा सामील झालास? तू बाजूला हो. या इशाऱ्याने ज्योतिबांचा भयंकर पाणउतारा झाला. हे अपमानजनक शब्द त्यांच्या जिव्हारी झोंबले आणि यामुळे त्यांच्या जीवनाला नव्या विचारांची कलाटणी मिळाली आणि त्यांच्या मनातल्या ब्रिटिशांचे राज्य उलथून पाडण्याच्या विचाराला दुय्यम स्थान मिळून त्यांच्या मनात शिक्षणाद्वारे समाज परिवर्तन घडवण्याचा विचार दृढ झाला. महात्मा फुले यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? मित्रांनो, अहमदनगर येथील ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या शिक्षण केंद्रात ज्योतिराव फॅरॉरबाईंना भेटले. हिंदुस्थानात स्त्री शिक्षणाकडे दुर्लक्ष होते याबद्दल फॅरॉरबाईंनी दुःख व्यक्त केले. प्रत्येकाने आपल्या पत्नीस शिक्षण देऊन शिक्षण प्रसारात तिने पतीला मदत करावी असे फॅरॉरबाईंचे मत होते. त्याप्रमाणे ज्योतिराव पुण्यास परत आल्यावर त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाई यांना शिक्षण घ्यावयाची प्रेरणा दिली. सावित्रीबाई शिकल्या आणि कनिष्ठ वर्गातील मुलींसाठी त्यांनी शाळा उघडली. ज्योतिबांची शाळा बुधवार पेठेतील भिडेवाड्यात ऑगस्ट 1848 मध्ये सुरू झाली. ज्योतिरावांचे सहकारी परांजपे, हाटे व गोवंडे यांनी शाळा चालवण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले. ही शाळा सर्व जातीतल्या मुलींना प्रवेश देत असे. अगदी महार, मांग, चांभार आदी अस्पृश्यांच्या मुलींना सुद्धा या शाळेत त्यांनी प्रवेश दिला. सावित्रीबाई फुले यांना समाजाकडून कोणत्या प्रकारचे छळ सहन करावे लागले?
मित्रांनो, त्या काळी जर स्त्रिया शिकल्या तर उच्च नीच जातीची समाजव्यवस्था डळमळीत होईल अशी भीती ब्राह्मणांना वाटत होती. स्त्री शिकली तर कुमार्गाला लागेल असे त्यांना वाटे. समाजाने ज्योतिबांच्या वडिलांचे कान भरून फुले दाम्पत्यास घराबाहेर काढले. सावित्रीबाई शाळेत जात असताना त्यांना टोमणे सहन करावे लागत. त्यांच्या अंगावर दगड आणि शेण सुद्धा फेकले जाई. परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. त्यांनी निष्ठेने ज्योतिरावांना शिक्षण प्रसारात साथ दिली. ज्योतिरावांना मारायला आलेल्या मारेकऱ्यांचे पुढे काय झाले? मित्रांनो, ज्योतिरावांच्या आचरणामुळे आणि शिकवणुकीमुळे ब्राह्मणांच्या श्रेष्ठत्वाला धक्का लागत होता. यामुळे काही माथेफिरू अस्वस्थ झाले. त्यांनी पैसे देऊन ज्योतिरावांना मारण्यासाठी मारेकरी पाठवले. ज्योतिरावांनी त्या मारेकऱ्यांना विचारले, मला कशाकरता तुम्ही ठार मारता? मी तुमचा काही अपराध केला आहे काय? तेव्हा ते मारेकरी म्हणाले, आम्हाला त्यासाठी प्रत्येकी 1000 रुपये मिळणार आहेत. त्यावर ज्योतिबा म्हणाले, ठीक आहे, हे घ्या माझे डोके. तुम्ही गरीब आहात, नाहीतर असे कृत्य करायला तुम्ही तयार झाला नसता. ज्योतिरावांची क्षमाशील वृत्ती पाहून मारेकऱ्यांना ते देवपुरुष वाटले. ते मारेकरी ज्योतिरावांच्या पाया पडले आणि त्यांचे सेवक बनले. त्यापैकी धोंडीराम कुंभार उत्तम शिकला आणि सत्यशोधक समाजाचा आधारस्तंभ बनला. त्याचे वेदाचार नावाचे पुस्तक प्रसिद्ध झाले. महात्मा फुले यांनी पुढीलपैकी कोणती प्रथा बंद करण्यासाठी प्रयत्न केले? मित्रांनो, त्या काळी तरुण विधवांना केशवपन करावे लागे. त्यांनी आपले पुढचे आयुष्य ब्रह्मचर्यावस्थेत कंठावे अशी अपेक्षा होती. महात्मा फुले यांनी या कुप्रथेचा विरोध केला. केशवपनाची प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी त्यावेळी नाभिक समाजाशी चर्चा करून त्यांचा संपसुद्धा घडवून आणला होता. या तरुण विधवांच्या पुनर्विवाहासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले. महात्मा फुले यांच्या दत्तक मुलाचे नाव काय होते?
मित्रांनो, काही तरुण विधवा मोहाला बळी पडत. विधवांना गुप्तपणे बाळंत होण्यासाठी आणि आपली मुले ठेवण्यासाठी एक बालहत्या प्रतिबंध गृह ज्योतिरावांनी स्थापन केले. याच बालहत्या प्रतिबंध गृहात 1873 साली काशीबाई नावाच्या ब्राह्मण विधवेस मुलगा झाला. या मुलाचे नाव यशवंत ठेवले. त्याचे संगोपन सावित्रीबाईंनीच केले. यालाच ज्योतिरावांनी आपला मुलगा मानले. हा यशवंत पुढे डॉक्टर झाला आणि त्याने महात्मा फुलेंचा वैचारिक वारसा पुढे चालवला. ब्राह्मण करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या फसवणुकीसंदर्भात ज्योतिरावांनी कोणता काव्यसंग्रह लिहिला? मित्रांनो, ब्राह्मणांचे कसब या काव्यसंग्रहात ज्योतिरावांनी म्हटले की अडाणी आणि देवभोळे शेतकरी भटाभिक्षुकांच्या सांगण्याप्रमाणे आपली कौटुंबिक धार्मिक कार्य करीत असतात. प्रत्येक विधीत भटाला धनलाभ असतो, त्यात शेतकऱ्यांची मात्र पिळवणूक होते. त्या धर्मभोळेपणावर, चालीरीतींवर ज्योतिरावांनी या काव्यसंग्रहातून त्वेषाने हल्ला केला. महात्मा फुले यांच्या गुलामगिरी या पुस्तकात कोणती दोन पात्रे बोलत असतात? मित्रांनो, कनिष्ठ वर्गातील लोकांचे अज्ञान, निरक्षरता, दूषित पूर्वग्रह आणि जातीविषयक दृढ बंधने दूर करून परंपरेच्या मानसिक गुलामगिरीतून आणि ब्राह्मणांच्या प्रभावातून कनिष्ठ वर्गाला मुक्त करावे या हेतूने महात्मा फुले यांनी 1872 साली गुलामगिरी हे आपले पुस्तक लिहिले. या पुस्तकात त्यांनी ज्योतिबा आणि धोंडीबा या दोन पात्रांच्या संवादाच्या माध्यमातून ब्राह्मण कनिष्ठ वर्गातील लोकांना कसे लुटून खात आहेत यावर परखड भाष्य करत समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे. महात्मा फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? मित्रांनो, समाज सुधारणेची महाराष्ट्रातील पहिली चळवळ उभारताना महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
शूद्रांना आणि अतिशूद्रांना नागरी हक्कांची जाणीव, अधिकारांची शिकवणूक आणि ब्राह्मणी शास्त्रांच्या धार्मिक तसेच मानसिक गुलामगिरीतून मुक्तता हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सत्यशोधक समाजाच्या सभांमध्ये दारूबंदी, सक्तीचे शिक्षण, स्वदेशी वस्तू वापरणे, ब्राह्मणांची पुरोहितगिरी झुगारून देणे, लग्न अल्प खर्चात करण्याची व्यवस्था करणे, ज्योतिष, भूते, संबंध यांच्या भीतीपासून लोकांना मुक्त करणे अशा गोष्टींवर चर्चा होत असे. महात्मा फुले यांनी कोणत्या साप्ताहिकाची सुरुवात केली होती? मित्रांनो, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र म्हणून दीनबंधू नावाचे साप्ताहिक महात्मा फुले यांनी त्यांचे जवळचे सहकारी कृष्णराव भालेकर यांच्याकरवी सुरू केले. अनेक सामाजिक प्रश्नांसोबत या साप्ताहिकातून त्यांनी गिरणी कामगाराच्या प्रश्नाला सुद्धा वाचा फोडली. कामगारांचे प्रश्न मांडणारे हे भारतातील पहिले वृत्तपत्र होते. महात्मा फुले यांनी कोणत्या राजाची समाधी शोधून काढली? मित्रांनो, महात्मा फुले आणि नारायणराव लोखंडे यांनी महाराष्ट्राचे लक्ष रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीकडे वेधले. शिवाजी महाराजांच्या समाधीकडे महाराष्ट्राचे खूप दुर्लक्ष झाले होते. ती मोडकळीस आली होती. महात्मा फुले यांच्या पुढाकाराने आणि इंग्रजांच्या मदतीने या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात आला. महात्मा फुले यांना महात्मा ही उपाधी कोणी दिली? मित्रांनो, ज्योतिरावांच्या सत्यशोधक चळवळीतल्या नारायणराव लोखंडे आणि रावबहादूर वंदेकर या खंद्या सहकाऱ्यांनी ज्योतिबांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भायखळ्याच्या मांडवी कोळीवाड्यातल्या रघुनाथ महाराज सभागृहात 1888मध्ये एक सोहळा आयोजित केला होता. स्त्रिया आणि शूद्रातिशूद्रांसाठी शिक्षण, स्त्रियांचे हक्क, जातीभेदावर प्रहार, दुष्काळ निवारणाचं काम, शेतकऱ्यांच्या शोषणाविरोधात भूमिका आणि अनेक ग्रंथांचं लेखन हे फुल्यांचं योगदान सर्वांसमोर मांडून त्यांनी ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी देण्याचे सुचवले. अर्थातच ते सर्वांनी मान्य केले. महात्मा फुले यांचे निधन कोणत्या दिवशी झाले?
मित्रांनो, जुलै 1887मध्ये महात्मा फुले यांना पक्षाघाताचा आजार झाला आणि 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचे मध्यरात्री 2 वाजता pune येथे वयाच्या 63व्या वर्षी निधन झाले. मित्रांनो, महात्मा फुले यांच्या कार्यावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.